फायनली आम्ही पोचलेलो आहोत मुंबई गोवा हायवेला आणि भरपूर वेळानंतर इकडे एक असा पॅच लागला ना एवढा बेकारवाला, काय सांगू तुम्हाला. जर तुमची गाडी असेल ना पूर्ण अंजार पंजार तुमचे पूर्ण डिले होऊन जातील. आणि आता मित्रांनो आम्ही निघालेलो आहोत मुंबईच्या दिशेने, सुसाट निघालेलो आहोत. का आपली येलो लाईट आहे आणि ही व्हाईट वाली आहे, या दोन कामाच्या आहेत. एकही गाडी दिसत नाही, एकही कोणी दिसत नाही, एकदम मोकळा रस्ता आहे. असा एखाद दोन अशी रोड लागली ना, एकदम खतरनाक वाला रस्ता लागलाय, पूर्ण ऑफ रोडिंग. आणि ऑफ रोडिंग तर आता इकडनं मंडणगड जे आहे बारा किलोमीटर दाखवते. कसं आहे ना, आपला मुंबई गोवा सरळ पट्टा आहे. आणि तर फायनली मित्रांनो आम्ही निघालो आहोत अभिषेक हॉटेलवरून आता मुंबईसाठी डायरेक्टली. आणि आता वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेसहा झालेले आहेत. आम्ही दोघं आहोत, यश आणि मी. या इकडनं आपल्याला दोनशे बावीस किलोमीटर जायचं आहे मुंबईसाठी आणि मलाडला दोनशे चाळीस आहे. ॲक्च्युली यशला आपल्याला कल्याणला सोडायचं होतं, पण कल्याणला जमलंच तर सोडू लवकर गेलो तर, आणि उशीर झाला तर आपण त्याला पनवेलला किंवा ठाण्याला सोडू, कारण की मला सुद्धा लवकर घरी पोचायचं आहे. जर मी कल्याण किंवा ठाण्याला गेलो ना तर मला सुद्धा भरपूर उशीर होईल आणि मला सकाळी कामाला पण जायचंय. निघालेलो आहोत मुंबईच्या दिशेने, सुसाट निघालेलो आहोत, कारण जायचंय लवकरात लवकर घरी. कारण माझ्या मागे जो यश बसलेला आहे त्याची एक्झाम आहे आणि मला उद्या सकाळी कामाला जायचंय, त्यासाठी आम्हाला पटापट जायचंय. तर बघू कसं काय पोचतो आता. आता कोकणातनं आपण निघालो म्हणजे ट्रॅफिक वगैरे तर काय संबंध येत नाही, पण पनवेलला वगैरे गेल्यानंतर किंवा ठाण्याला वगैरे गेल्यानंतर काय सीन आहे तुम्हाला बघायला भेटेल. तर व्हिडिओ स्टे ट्यून राहा. इकडे भरपूर वेळपासून चालतोय मी या रोडला आणि एकही गाडी दिसत नाही, एकही कोणी दिसत नाही, एकदम मोकळा रस्ता आहे. असं एखाद दोन कोणी आले तर, बाकी आपल्या मुंबईसारखं नाहीये इकडे. हॉर्नचा पीपी पुपू आणि हे आणि ते आणि एकदम गर्दी कचडी. आणि अशा जर तुम्ही अशा अशा रस्त्यावर जर तुम्हाला गाडी चालवायची असेल ना तर तुम्हाला यासाठी कोकणात यावं लागेल. आणि रोड पण एवढा जबरदस्त आहे ना की काय सांगू तुम्हाला, एकदम एकही खड्डा नाही आहे ह्या रोडवर. मला एकही खड्डा अजून भेटलेला नाहीये. कोकण आपला मुंबई गोवाचा जो हायवे आहे त्यावरती खड्ड्याचं तर काय सांगूच नका, तो रोडमध्ये खड्ड्याची खड्ड्यावर रोड आहे, काही कळत नाही. पण हे आतल्या बाजूला जे रस्ते आहेत ना, काही रोड आहेत भाई, चुम्मेश्वरी रोड आहेत, एकदम एकच नंबर.
फक्त काय टर्निंग्स वगैरे येतात तिकडे आपल्याला गाडी जरा सांभाळून चालवावी लागते. या इकडे आता एक टर्नवरनं आम्ही बाहेर आलो आहोत. तर आता इकडनं महाड जे आहे ते चाळीस किलोमीटर दाखवतंय. तर पहिला महाडला पोहोचू आपण चाळीस किलोमीटर, कारण की सगळ्यात अगोदर आहे ना मित्रांनो आपल्याला पोहोचायचं आहे मुंबई गोवा हायवेला आणि त्यानंतर आपला मेन प्रवास सुरू होणार आहे. आता आपण आहोत गावाच्या आतमधल्या बाजूला. आता इकडनं मंडणगड जे आहे बारा किलोमीटर दाखवतंय आणि आपण जे आहे रूमवरून निघालो ना तिथपासून आता आपण तीस किलोमीटर आलेलो आहोत. रोड चांगला आहे पण आपण ऍक्च्युली आरामात चालवतोय. तर मित्रांनो आता आपण जात आहोत मंडणगड मार्गे. आता इकडनं मंडणगड जे आहे पाच ते सहा किलोमीटर आहे आणि पूर्ण जो आहे दळणा वळणाचा रोड आहे. तर बघू शकता तुम्ही भरपूरसा घाट नाही आहे प्रॉपर, पण दळणा वळणाचा रोड आहे, तर त्यासाठी आपल्याला हळू चालावं लागतंय. आणि माझा विचार आहे की जेवढा लवकर होऊ शकेल आपण आहे ना मेन हायवेला पोहोचायला हवं. आणि आता वाजले आहेत संध्याकाळचे सात, प्रॉपर सात वाजले. तर मित्रांनो इकडे आता एक अशी रोड लागली आहे ना, एकदम खतरनाक वाला रस्ता लागलाय, पूर्ण ऑफ रोडिंग. आणि ऑफ रोडिंग तर ठीक आहे, रस्ता एवढा खतरनाक आहे ना की असे खाली ना छोटे छोटे असे बॉल सारखे दगड आहेत, त्यातनं ना असा टायर आहे ना मागचा पुढचा पूर्ण स्लिप होतोय आणि रस्ता कुठून लेफ्ट घेतोय कुठून राईट घेतोय काहीच कळत नाहीये. संध्याकाळचे वाजलेत सात वाजून दहा मिनिटं झालेत, काळोख व्हायला लागला हळूहळू, तर आम्ही लाईट लावूनच चालवतो. पण तीस तीसच्या वर जाऊ शकत नाही कारण एवढी परिस्थिती खराब आहे या रोडची. आणि दगडी अशी आहेत ना छोटी छोटी, गाडी पूर्ण वॉबल होतोय, म्हणजे लेफ्ट राईट टायर असा कधी होतोय नाही. बघा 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 पूर्ण हलतोय. तुम्हाला कळत नसेल तर कदाचित व्हिडिओमध्ये, पण टायर मला कळतोय की गाडी पूर्ण अशी हलते ना भाई, कधी पण पडू शकते. एकदम बेकार सिच्युएशन आहे बघा. बावीस तेवीसच्या वरती आपल्याला चालवायला जमतच नाही. बघा हे बघा ना पूर्ण हलते गाडी, खूप खराब सिच्युएशन आहे या रोडची. भाई समोरून गाड्या पण आल्या तरी कळणार नाही, त्यासाठी आरामात जावं लागेल. या रोडचं काम सुरू आहे आता, कोणत्या बाजूने गाडी काढायचं काहीच कळत नाहीये. तर मित्रांनो या इकडे आता पूर्ण रात्र झालेली आहे, म्हणजे आठ वाजलेले आहेत रात्रीचे. बघू शकता काळोख आपला दाखवतो तुम्हाला, हे बघा पूर्ण काळोख आहे. आणि आपली जी नॉर्मल लाईट आहे ना काहीच कामाची नाही, तुम्हाला माहितीच आहे, सांगायची काय गोष्ट नाहीये. हे बघा आपली येलो लाईट आहे आणि ही व्हाईट वाली आहे, या दोन कामाच्या आहेत. व्हाईट वाली आपण वापरतोय अप्परसाठी आणि ही आपल्या नॉर्मलसाठी येलो वाली. मित्रांनो हे तर सगळं ठीक आहे, पण ज्याच्या गाडीला लाईट नाही भाई त्याची काय अवस्था असेल विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
तर आपल्या गाडीला लाईट आहे, आपण जातोय, काही सीन नाहीये. ज्याच्या गाडीला लाईट नाही भाई तो कसा जात असेल. तर या इकडे आपण वडवलीला आलेलो आहोत आणि गोरेगाव, आणि आता इकडनं आपण घेतलाय लेफ्ट. मित्रांनो एवढी रात्र झाली ना भाई, काहीच कळत नाही आहे आणि कुठल्या साईडला आम्ही फिरतोय, कारण की कसं आहे ना आपला मुंबई गोवा सरळ पट्टा आहे. गावामध्ये तुम्हाला माहितीच असं की कोकणामध्ये कुठेही लाईट नसते. फायनली आम्ही पोचलेलो आहोत मुंबई गोवा हायवेला आणि भरपूर वेळानंतर. आणि तुम्हाला दाखवतो मी इथे आता ना राहिलेत मुंबईला जाण्यासाठी आपल्याला एकशे अडतीस किलोमीटर. तर आपण आलेलो आहोत तर काहीतरी ऐंशी किलोमीटर आलो आपण. ऐंशी किलोमीटरसाठी ना काहीतरी अडीच तास लागले. अडीच तास म्हणजे भाई यार विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि आल्यानंतर इथे मित्रांनो ट्रॅफिक लागलाय, कारण की आज आहे जयंती. इथे आंबेडकर जयंतीची आपली रॅली निघालेली आहे. तर मित्रांनो तुम्हाला मी इकडे ना रोड कंडिशन दाखवतो. रात्रीची वेळ असली तरी चालेल, पण मी तुम्हाला रोड कंडिशन दाखवायचा पूर्ण प्रयत्न करतो. तर मित्रांनो माणगाव नंतर ना इथे मुंबई साईडला जाण्यासाठी रोड लागलाय, चांगला आहे, ओके रोड आहे, जास्त पण खराब नाहीये. म्हणजे कॉन्क्रीट पट्टा आहे, कॉन्क्रीट पट्टा आहे पण आहे ना म्हणजे असं उबड खाबड, असं वर खाली वर खाली आहे. तर आता कायच बोलणार, त्यापेक्षा डांबरी रोड आहे ना जास्त चांगला आहे. गावाच्या आतमधले जे डांबरी रोड आहेत ना ते चांगले आहेत ह्या रोडपेक्षा. कारण जर रोड केला, एवढं चांगलं काम केलंय तर रोड असा वर खाली काय आणि गाडी पूर्ण अशी वॉबल होते, वर खाली वर खाली, अप डाऊन अप डाऊन होते. मग काय अर्थ आहे एवढा खर्च करण्याचा आणि एवढा वेळ घेऊन एवढा असा रस्ता जर तुम्ही देताय तर काय अर्थ आहे त्याला सांगा ना. तर मित्रांनो या इकडे थोडं पुढे आल्यानंतर आहे ना काहीतरी एक पंधरा वीस किलोमीटर पुढे आल्यानंतर इथे रोड खराब आहे, अजून काम झालेलं नाहीये. म्हणजे माणगाववर जर पुढे आलं ना थोडंसं पंधरा वीस किलोमीटर त्यानंतर बोलतोय मी. आपण पोहोचलेलो आहोत कोलाडमध्ये आणि कोलाडमधला रोड जो आहे आपला जुना रोड आहे तोच आहे, नॉर्मल होता तो आपला, ठीकठाक आहे. थोडेफारचे खड्डे पण खड्डे पण आहेत पण चालतोय. असं एवढा काय मुंबई गोवा जसं आपला चालू आहे ना काम तसा उबड खाबड तर नाही आहे कमीत कमी. एवढं काम केल्यानंतर पण जर रस्ता उबड खाबड आहे ना तर काही त्याचा अर्थ नाहीये एवढा, म्हणजे मेहनत करण्याचा, मेहनत वाया आहे. कोलाडमध्ये बघा ना यार, जुना आपला रोड आहे त्यावर गाड्या चालतायत ना. हा रस्त्याचे एवढे मोठे मोठे कॉन्ट्रॅक्ट घेऊन काय उपयोग त्याचा. तर मित्रांनो कोलाडच्या पुढे जो आहे ना तो रस्ता जरा चांगला आहे, चांगला म्हणजे आपला कॉन्क्रीट पट्टा आहे, तोच वॉबल जो होतो तो जो नवीन बनवलाय.
चांगला रस्ता आहे, ठीकठाक बोलू शकतात. म्हणजे दिवसा तुम्ही गाडी पळवू शकता, रात्रीच्या वेळेला थोडंसं लाईटमुळे प्रॉब्लेम होतो. ठीक आहे, आता आपण पेणच्या काही किलोमीटर अगोदर आहोत पुढे, तर येईल काहीच वेळात पेण येईल. आणि इकडचा रस्ता अजून सुद्धा झालेला नाहीये, हे बघू शकता काम सुरू आहे. हे भाई हा कुठे चाललाय आणि एवढी याला कसली घाई आहे भाई? हा ऐकत नाही, हा नाही ऐकत. समोरून गाडी येते, तो एस टी महामंडळवाल्याला भाई ओव्हरटेक देतोय फुल खतरनाक वाला. अरे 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 भाई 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 भाई, ह्यानी तर फुल माती उडवली, फुल माती उडवली भाईनी. अरे शॉर्टकट मारला भाईनी या ट्रकवाल्याच्या पुढे. भाई साहाब खतरनाक वाला. आणि खड्डा बघ भाई, अरे यार <laughs> भाई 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 भाई. काय यश काय बोलतो, कसं वाटलं? फुल डेंजर ना? आणि भाईनी काय खतरनाक वाला टर्न, काय खतरनाक वाला टर्न काढला ना त्याने. ट्रक वाल्याला ओव्हरटेक करण्यासाठी आहे ना लिटरली भाई फुलून फुडून येऊन असा भाई कट मारलाय जबरदस्त. अरे एस टी महामंडळ वाले भाई, आणि मुंबई गोवा आहे आपला, सगळे रायडर आहे तिकडचे आपले. तर मित्रांनो काही जागा आहेत ना तिकडे असे बघा अशा प्रकारचे खड्डे येतात, असा प्रकारचा अचानक रोड येतो, जास्त नसतो, एक दोनशे तीनशे मीटरचा असतो. पण भाई दोनशे तीनशे मीटर जरी असला ना तरी भाई यार एवढा चांगला रोड भेटल्यानंतर असं अचानक मध्ये असे खड्डे फुड्डे येतात ना, डोकं खराब होतं. अरे भाई हे तर खड्डा आहे की विहीर आहे, आरामात जाऊ दे बाबा. हे बघा ना उबड खाबड पूर्ण रोड आला आता, आणि कशी माती उडते, काही बोलू नये. चला चांगलं चाल. मुंबई तर राहिले भाई शंभर किलोमीटर, आणि आता शायद ना समोरून गाड्या येतात आहे. ओके सिंगल रोड आहे. ओके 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 ओके, समोरून गाड्या डायरेक्ट येणार आता आपल्यावर, बघू शकता सिंगल रोड आहे. म्हणजे त्या रोडचं काम झालंय की चालू आहे काय माहिती नाही, पण सिंगल रोड आहे, समोरून पण गाड्या येतात याच पट्ट्याला, तर भाई आरामात चालावं लागेल. त्या इकडे बघू शकता तुम्ही, आपण आलेलो आहोत पेणच्या अगोदर आहे का पेणच्या थोडं पुढे आलो का माहित नाही पडत मला, पण इकडे ह्या ब्रिजचं काम चालू आहे आणि ब्रिजच्या खाली सुद्धा असा उबड खाबडवाला रस्ता आहे, जो सिंगल रोड आहे आणि त्यावरून आपल्याला जावं लागतंय. समोरून पण गाड्या येतात तर आरामात जावं लागतं. कधी कधी इथे ट्रॅफिक पण होते. आलोय मी अगोदर पण. ऍक्च्युली मला ना प्रॉपर पूर्ण मुंबई गोवा एक्सप्लोअर करायला नाही भेटलाय या वर्षामध्ये तरी, बघूया आता कधी योग येतोय.
पेण इकडनं पन्नास किलोमीटर आहे. ओके, पेण पन्नास किलोमीटर आहे. आपल्याला जावं लागेल आरामातच. भाई खड्डे खड्डे, पॅच आला खड्डेवाला. मित्रांनो या इकडे एक असा पॅच लागला ना एवढा बेकारवाला, काय सांगू तुम्हाला. जर तुमची गाडी असेल ना पूर्ण अंजर पंजर तुमचे पूर्ण ढिले होऊन जातील. बघा ना यार किती धूळ माती आणि यार काय सांगू मी तुम्हाला. हा बघा एक पाचशे मीटरचा पॅच आहे हा. भाई अरे बाबा काय हे. आणि असे मोठे ट्रक्स वगैरे गेले ना आपल्या पुढे तर मग विषय संपला समजायचा. बघा ना किती धूळ किती माती, काय सांगू या ट्रकवाल्या अंकलला. मेन म्हणजे काय ना, माती वगैरे सोडून द्या, पण तुमच्या गाडीचे जर असे अंजर बंजर ढिले होतील ना आणि तुमच्या बॉडीची तर पूर्ण मसाज होऊन जाईल. तर मित्रांनो आता जस्ट मी पेणच्या पस्तीस किलोमीटर अगोदर थांबलो आहे. गाडीचं थोडं फ्युलअप करायचं होतं, तर इकडे पेट्रोल पंप आहे, इकडे फ्युलअप केलं आम्ही आणि आता निघतोय. घरी पोहोचू आम्ही बारा साडेबारा पर्यंत. तर चला भेटूया रोडवर. आम्ही निघालो आहोत पेट्रोल पंपवर ना. ए भाई कुठे वर आहे खाली आहे? वर टाकू ना? घेऊ घेऊ घेऊ. ओके, तर आम्ही निघालो आहोत आता. तर मित्रांनो पेणच्या अगोदर सुद्धा इकडे ना डायव्हर्जन लावलेले आहेत. जो आपला अलिबागला रस्ता जातो ना त्याच्या अगोदर डायव्हर्जन आहे सगळीकडे. तर जसं की आपण बाईक पळवतो ना, काही अचानक लेफ्ट किंवा राईट येतो आणि त्यामुळे धोका होऊ शकतो. तर आरामात चालवा. मी पण एक सेवन्टी एटी असं चालवतोय, सिक्स्टी. काय रात्रीची वेळ आहे, रस्ता दिसत नाहीये प्रॉपरली, त्यामुळे मग आरामात चालवलेली बरी आहे. अचानक खड्डा येतोय किंवा वर खाली येतोय. खालचा जातो पेणला आणि आपल्याला जायचं पनवेलला. पनवेलवरून आपण जाणार आहोत मालाडला. आणि वाजले आहेत आता मित्रांनो साडे दहा वाजलेत, शायद बारा वाजेपर्यंत पोहोचलो पाहिजे. पोहोचलो आहोत आपण हॉटेल तुळसाई जवळ आणि आपला मालाडचा जो लोकेशन दाखवतोय तो आहे सेव्हन्टी एट किलोमीटर. पण मी विचार करतोय की यशला आपण कसं काय करू, कारण की यश आपला राहतो कल्याणला. तर आता त्याला कसं काय करायचं मॅनेज, कारण की आपल्याला जायचं मालाडला आणि त्याला सोडायचं कल्याणला. कल्याणला गेलो तर भाई मला पूर्ण उलट सुलट फिरून यावं लागेल आणि भरपूर वेळ जाईल आपला. फायनली आपण पोहोचलो आहोत पनवेलला आणि आता इकडनं आपल्याला जायचं आहे ठाण्याला यशला सोडण्यासाठी, कारण यशला जायचं आहे कल्याण. तर त्याला ठाणा बेस्ट आहे, ठाण्यावरनं तो ट्रेन घेऊन जाईल.
कल्याणला. आता आपण पोहोचणार आहोत पनवेलला. आता आपण जे एन पी टी रोडला आलो आहोत. आपल्याला जे एन पी टी रोडवरनं बाहेर निघायचं आहे ठाण्यासाठी जायला. तर या इकडे मित्रांनो फायनली आपण पोहोचलेलो आहोत पनवेलला आणि पनवेलवरून आता जायचं आपल्याला ठाण्याला. तर मित्रांनो फायनली ठाण्यामध्ये पोहोचलेलो आहे मी आता आणि आपल्याला जायचं ठाणा स्टेशनला, यशला सोडायचं आहे आणि यश मग तिकडनं कल्याणसाठी ट्रेन पकडून जाईल. तर मित्रांनो फायनली आपण पोहोचलेलो आहोत ठाणा स्टेशनला आणि हा आपला यश. तर यश, कसं वाटलं तुला कोकणची राईड करून? शॉर्ट राईड कोकणात पहिल्या पहिल्यांदाच आलाय काय?
पहिल्यांदा लाईक पहिले पण गेले फॅमिली सोबत लहान होता, आता ही फ्रेंड सोबत पहिल्यांदा होती.
हां हां ओके. आणि आपल्या bike ride कशी वाटली पिलियनमध्ये?
bike ride दोनशे चाळीस किलोमीटर आपण एक पाच सहा तास कव्हर करून टाकले. सहा तासात सहा तास लागून गेले.
सहा तास लागले आपल्याला. ओके
रस्ते फार खराब होते मध्ये, परत आलं आरामात आलो आपण.
ओके, मजा आली ना?
राईड आहे, मजा आली एकदम.
ओके, करूया आता कोकणची आपण लॉंग राईड पण करूया काही दिवसात.
करायची आहे अपना भी कुछ आ रहा है नया सरप्राइज
ओके चल भेटूया भेटूया. हां तुझं सरप्राईज येत आहे ना? चल ठीक आहे, चालेल.
अगले ब्लॉग में.
ओके ओके, चल भेटूया, आरामात जा.
चलो. हाँ हाँ, बाय बाय.
हां फोन कर अजिंक्यला, फोन कर, ठीक आहे घरी गेल्यावरती. तर मित्रांनो या इकडे आपण ठाण्यावरून आता निघालो आहोत घरी जायला मालाडला आपल्या. आणि यार आपला मॅप जो आहे ना काय गोल गोल फिरवतो काय कळतच नाहीये. भरपूर गोल गोल फिरलो तिथे, सगळीकडे ना रस्ता बंद होता. तर आपण पूर्णपणेच गुगल मॅपच्या जीवावर चालू शकत नाही असा हा विषय आहे. मोठे मोठे रोड आहेत ते ठीक आहे, पण गल्ली गुच्छामध्ये ना आपल्याला पब्लिकला विचारणं गरजेचं आहे. कारण की भाई त्या सगळ्या बाबतीत ना भाई हा गुगल मॅप काहीच कामाचा नाही. गल्ली गल्लीमध्ये भलत्या भलत्या गल्लीमध्ये नेतोय, भलत्या भलत्या गल्लीमध्ये नेतोय. एकतर झालंय उशीर, भरपूर झोप येते मला आता. आणि काय थोडा रेस्ट घेऊन सकाळी कामाला पण जायचं आहे आपल्याला, तर घरी लवकर पोचणं पण तेवढंच गरजेचं आहे. आणि गुगल मॅप असाच गल्ली गल्ली फिरवतोय, असाच गल्ली गल्ली फिरवतोय, काय फालतू. कसा बसा करून मी आता लागलेलो आहे ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला, कारण की ठाण्यामधलं मला मोस्ट ऑफ काहीच माहिती नाहीये. आणि मॅप पण असा फिरवतोय ना, गाडी तर गाडी फिरवतोय आणि डोकं तर डोकं पण फिरवतोय. आत्ता आपण ठाण्यावरनं निघालो आहोत आणि मुलुंड सुद्धा क्रॉस केला आहे आपण. आणि आता आपल्याला पोचायचं आहे पवई, पवईवरनं गोरेगाव मलाड आणि डायरेक्ट घरी. आता आपण पोचलेलो आहोत गोरेगावला आणि क्लोज टू my home, जवळच आहे आपण घराच्या माझ्या. तर फायनली मित्रांनो आपण पोचलेलो आहोत मालाडला आपल्या. भरपूर थकायला झालंय. मुंबई गोवा हायवे आहे ओके ओके आहे आता. पहिला जेवढा खराब होता तेवढा नाही आहे, पण आहे अजून पण आहे. काही पॅचेस आहेत आतल्या बाजूला, रोडला डायव्हर्जन आहेत, लेफ्ट राईटला आहेत, अजून प्रॉपर झालेला नाही आहे. तर फायनली मित्रांनो आपण पोचलेलो आपल्या घरी आणि बाईक इथे पार्क झालेली आहे आणि जाऊयात आपण घरी.